हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज जर नवीन कोण आपले चॅनलला ॲड झालं असेल आणि त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर कमेंट करायलाही विसरू नका.
चिकन लॉलीपॉप. चिकन लॉलीपॉप, ठीक है, चलो मैं अभी बना के देती हूँ.
बघा, तर अंशला खायचं होतं चिकन लॉलीपॉप, पण लॉलीपॉपचे पीस तर नाही भेटले, पण हे असे पीस भेटले. आणि मग चिकन लॉलीपॉपचा मसाला घेऊन आली होती मी मार्केटमध्ये, जो भेटतो आपल्याला इझिली, मग तो आणला. आणि त्याच्यामध्ये काही जास्त प्रोसेस पण नाही लागत. हे बघा, चिकन लॉलीपॉपचा मसाला जो आहे तो थोडासा कट केला आणि तिथून जो मसाला होता तो मी त्यामध्ये चिकन पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचं. पहिलं म्हणजे चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं, चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तो मसाला त्यामध्ये मिक्स करायचा. आणि अर्ध लिंबू, लिंबू जे आहे त्याने छोट्या मुलांना कसं आंबट चिंबट ते असे खात नाहीत, तर हे असं खाल्लं जातं पण. आणि मेन म्हणजे ते तिखटही जास्त लागत नाही. आणि थोडंसं दही, म्हणजे एक ते दोन चमचे मी त्यामध्ये दही टाकलेलं आहे. आणि ह्या पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं चवीनुसार मिक्स वगैरे मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पूर्ण मिक्स असं केल्यानंतर ना पाच ते दहा मिनटं मिक्स फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. थोडंसं मॅग्नेट होऊन द्यायचं. जर तुमची मुलं आलं लसणाची पेस्ट खात असतील, म्हणजे ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर तुम्ही आलं लसणाची पेस्टही टाकू शकता, पण अंशला नाही आवडत म्हणून मी ह्यामध्ये आलं लसणाची पेस्ट नाही टाकली. जर असेल टाकली तरी चा छान लागतं ते. आणि बघा, हे असं पूर्ण मॅग्नेट करून ठेवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि जरी तुम्ही डायरेक्ट करायला घेतलं तरीसुद्धा होतं, फक्त थोडंसं मसाला वगैरे त्यामध्ये मिक्स झाला तर अजून छान लागतं. आणि चवीनुसार मी थोडंसं तिखटही टाकलेलं आहे, थोडंसं टाकलेलं आहे किंचित. आणि <coughs> मॅग्नेट करून झाल्यानंतर ना मी थोडंसं तेल, आणि मेन म्हणजे जास्त तेलही लागत नाही, एक पळी भास झाली. बघा, मग मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम केल्यानंतर ना मी जे आपले छोटेसे मॅग्नेट करून ठेवलेले पीसेस होते ते पीसेस हळूहळू तेलामध्ये सोडले. हळूहळू तेलामध्ये सोडायचं, जास्त गडबड करायची नाही, कारण तेलाचे शितोडे जे आहेत ते आपल्या अंगावर उडू शकतात आणि आपल्याला त्यांनी भाजू शकतं. गॅसपाशी जर तुम्ही स्वयंपाक करत असाल आणि छोटी मुलं असतील तर व्यवस्थित सांभाळून करत जा. आपले छोटे मुलं आजूबाजूला आपल्या भोवताली फिरत असतात आणि त्यांना तेलाचे चटके त्यांच्या अंगावर उडू नये आणि त्यांना भाजू नये ह्याची काळजी घेत जा.
तर बघा हे खूप छान असं तेलात परतून द्यायचं आणि चांगलं तेलात तळूनही द्यायचं. खूप छान लागतात. छोटे मुलं काही सगळीच जणं खाऊ शकतात आणि हेल्दी पण आहे. छोट्या मुलांना जर तुम्ही देत असाल तर खूपच छान आहे, कारण त्यांच्यासाठी हे पौष्टिक पण आहे आणि हेल्दी पण आहे. तर आवर्जून देत जा. मी अंशला भरपूर वेळा देत असते. म्हणजे असं नाही की हेच पनीरचंही तुम्ही पनीर चिल्ली वगैरे ते बनवू शकता आणि घरी कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकून आणि खूप छान होतं. जास्त तुमच्याकडं जर नसेल तुम्हाला मार्केटला जायचं, कॉर्नफ्लॉवर टाकून तुम्ही मॅग्नेट करून ठेवून द्यायचं थोडा वेळ आणि त्याच्यानंतर न करायला घ्यायचं. त्याचेही खूप छान होतात. थोडंसं चवीनुसार फक्त मसाला टाकायचा आणि लाल तिखट वगैरे जर असेल तुमच्याकडं ते टाकायचं आणि मीठ टाकायचं चवीनुसार. तर खूप छान होतात. नक्की करून बघा. तुमची मुलं खूप आवडीने खाताल आणि मुलं आवडीनेच खातात, कारण ह्याची टेस्ट वेगळी लागते. अशी आंबट चिंबट पण लागते, तिखट पण लागते आणि खूप छान लागतात. तर छोटी मुलं खूप आवडीने खातात. तर नक्की करून बघत जा आणि माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. बघा हे अशा प्रकारे तळून घेतलेले आहेत पूर्ण आणि खूप क्रिस्पी पण होतात आणि पूर्ण असे शिजले पण जातात. म्हणजे त्या तेलात ज्यावेळेस आपण परतून घेतो त्यावेळेस पूर्ण असे शिजले जातात. बघा मी अंशला दिले होते, त्याला खूप छान आवडले आणि तिखट लागत नाही. मेन म्हणजे खूप छान लागतात, मुलं खूप आवडीने लाग खातात. तर बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you. आणि असेच व्हिडिओ नवीन नवीन बघत जा.